नमस्कार, माझे नाव सौ तुमेश्वरी लीलाधर बघेले. मी भारतीय जनता पक्ष महिला मोर्चा जिल्हाध्यक्ष आहे, तसेच जिल्हा परिषद सदस्य आहे वडेगाव क्षेत्रातून, तिरोडा तालुका. मी आज आपल्याला एक महत्त्वपूर्ण बातमी सांगण्यासाठी आलेली आहे. maharashtra राज्याचे मुख्यमंत्री माननीय श्री एकनाथजी शिंदे साहेब, तसेच maharashtra राज्याचे उपमुख्यमंत्री सन्माननीय श्री देवेंद्रजी फडणवीस साहेब, तसेच maharashtra राज्याचे अर्थमंत्री श्री अजितदादा पवार यांच्या संकल्पनेतून आणि आपल्या तिरोडा गोरेगाव क्षेत्राच्या क्षेत्राचे लाडके आमदार श्री विजयभाऊ रहांगडाले यांच्या सहकार्यातून मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना जाहीर झालेली आहे. आणि ह्या मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेचा लाभ महारा महाराष्ट्रातील सर्व महिला भगिनींसाठी, एकवीस ते पासष्ट वर्षे वयोगटातील सर्व भगिनींसाठी, माता भगिनींसाठी ही योजना आहे. आणि सर्व माझ्या गोंदिया जिल्ह्यातील तसेच तिरोडा गोरेगाव विधानसभा क्षेत्रातील माता भगिनींना विनंती आहे की आपण ह्या योजनेचा लाभ घ्यावा. ह्या योजनेची अधिकची माहिती जर आपल्याला हवी असेल तर आपल्या क्षेत्राचे आमदार सन्माननीय विजयभाऊ रहांगडाले यांच्या कार्यालयात आपल्याला माहिती देण्यात येऊ शकते आणि ही माहिती आपण घ्यावी. तसेच आपण घरूनसुद्धा आपल्या अँड्रॉइड मोबाईलवरून नारी शक्ती दूत ॲप हा डाउनलोड करून आपल्या घरबसल्यासुद्धा हा आपला ऑनलाईन अर्ज भरू शकता. आणि तसेच आपल्याला जर पुन्हा माहिती हवी असेल तर एक हेल्पलाईन क्रमांक आज मी आपल्याला सांगत आहे. तो नंबर आहे नव्वद बावीस सत्तावन्न सोळा बेचाळीस. पुन्हा एकदा आपल्याला नंबर सांगते, नव्वद बावीस सत्तावन्न सोळा बेचाळीस. ह्या हेल्पलाईन क्रमांकावर आपण फोन करून कशा पद्धतीने तो अर्ज भरायचा किंवा अधिकची माहिती जी आहे आपण घेऊ शकता. तरी सर्व माता भगिनींना पुन्हा एकदा विनंती करत आहे की आपण हिरिरीने ह्या योजनेचा सहभा योजनेमध्ये सहभागी होऊन योजनेचा लाभ घ्यावा ही विनंती. धन्यवाद.